अमरावती महापालिकेत भाजप की राष्ट्रवादी, कोणत्या पक्षाचा महापौर बसणार असा सवाल आता उपस्थित झालाय. कारण अमरावतीमध्ये भाजपचे 25 नगरसेवक निवडून आलेत तर राष्ट्रवादीचे 11 नगरसेवक विजयी झालेत. अशातच रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाने देखील 15 जागांवर झेंडा फडकवलाय आणि त्यामुळे भाजप राणांना घेऊन सत्ता स्थापन करणार की 44 या आकड्याची जुळवाजुळव करण्यासाठी ते इतर पक्षांना सोबत घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र संजय खोडकेंनी इतर पक्ष सोबत घेतल्यास राष्ट्रवादीही महापौर पदासाठी तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. भाजपमधील एका गटाचे संजय खोडकेंशी चांगले संबंध आहेत, तसंच आम्ही कोणत्याही परिस्थितीत राणांशी जुळवून घेणार नाही असा भाजपच्या काही नगरसेवकांचा पवित्रा असल्याचं नेमकं चित्र काय आहे हे पाहावं लागणार आहे. मात्र 4 नगरसेवकांना सोबत घेत राणा 19 नगरसेवकांचा स्वतंत्र गट तयार करण्याच्या तयारीत असल्याचंही सांगण्यात येत आहे. दरम्यान या संदर्भात रवी राणा यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया.
16-16 वर्ष, 17-17 वर्ष जे कार्यकर्ता आपले पाठीशी उभे राहतात, सतरंजा उचलतात, तर त्यांना साथ देण्याकरिता रवीजींनी आपली पाऊल उचलले, म्हणून त्यांनी युती तुटली असन. आणि आम्ही devendra fadnavisजींचीच आहे, आम्ही बावनकुळे साहेबांसोबतच आहे. आम्ही शब्द दिला होता की महापौर हा भारतीय जनता पार्टीचंच बनन आणि रवीजींना विनंती केली, रवीजींनी होकार दिली की आम्ही BJP सोबत, भारतीय जनता पार्टी सोबतच आहे आणि महापौर आपल्या BJP.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.